गेवराई येथे घडलेली घटना म्हणजे लक्ष्मण हाके विजयसिंह पंडित तेथील जे आमदार आहेत यांच्यावर काहीतरी बोलले आणि दंड ठोकटून त्या ठिकाणी आले, त्यावर ॲक्शनला रिॲक्शन अशी ही घटना आहे असं मी म्हणेल. आणि 29 तारखेला जे मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे ते शांततापूर्व मार्गाने होणार आहे. परंतु माझी सरकारला विनंती आहे की दादांची परिस्थिती, दादांची तब्येत ही ते आंदोलन करण्यासारखी किंवा उपोषण करण्यासारखी नाही आहे. त्यामुळे सरकारने यावर तोडगा काढावा आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात.
मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर शहरामध्ये आहोत. आजचं जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये कुठंतरी वातावरण ढवळतं किंवा समाजामध्ये द्वेष निर्माण होतोय. आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वतीने मुंबई येथे 27 ऑगस्ट रोजी या ठिकाणी सर्व समाजाला सोबत घेऊन उपोषणासाठी ते निघणार आहेत. त्याचप्रमाणे OBCसाठी लढणारे लक्ष्मण हाके हे देखील बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी फिरत आहेत. ताजी जर घटना पाहिली तर गेवराई या ठिकाणी त्यांच्यावर काल हल्ला झाला आणि याचा कुठंतरी दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचा कोणाचा प्रयत्न होतोय, काय आहे रहस्य आणि कोण झटतंय आपल्या समाजासाठी, कोण लढतंय आरक्षण लढ्यासाठी, याच प्रतिक्रिया आपण या ठिकाणी किल्ले धारूर शहरामध्ये आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते विश्वास शिनगारे आहेत, त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊयात. प्रथम आपलं SP live Marathi स्वागत. आज जे काही बीड जिल्ह्यामध्ये वातावरण ढवळतंय, दोन समाजामध्ये ते निर्माण होतोय का, आणि या ठिकाणी कालची घटना ताजी आहे, लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर काही नागरिकांनी हल्ला केला, तो कोणी केला आणि त्यावर समाजाला टार्गेट केलं जातं का, काय सांगाल याबद्दल?
काल गेवराई येथे घडलेली घटना म्हणजे लक्ष्मण हाके विजयसिंह पंडित तेथील जे आमदार आहेत यांच्यावर काहीतरी बोलले आणि दंड ठोकटून त्या ठिकाणी आले, त्यावर ॲक्शनला रिॲक्शन अशी ही घटना आहे असं मी म्हणेल. आणि लक्ष्मण हाकेने त्या ठिकाणी संबंधित SP आणि तेथील प्रशासनाने कळवल्याच्या नंतरही त्या ठिकाणी जायला नको होतं आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना दंड ठोपटले, म्हणून त्या ठिकाणी ती ॲक्शनला रिॲक्शन होती असं माझं म्हणणं आहे.
आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई या ठिकाणी समाजाला आरक्षण मिळावे यासाठी त्यांची ठाम भूमिका आहे. या ठिकाणी कशा प्रकारे आपल्या किल्ले धारूर शहरामधून प्रतिसाद राहणार आहे?
किल्ले धारूर शहरातून बहुसंख्य लोक मुंबईच्या दिशेने उद्या आंतरवली ते मुंबई रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. गरजूवंत मराठ्यांचा जो लढा आहे त्या लढा मनोजदादा जरांगे पाटील हे लढत आहेत आणि त्या लढ्यामध्ये मराठा समाज त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. आणि 29 तारखेला जे मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे ते शांततापूर्व मार्गाने होणार आहे. परंतु माझी सरकारला विनंती आहे की दादांची परिस्थिती, दादांची तब्येत ही ते आंदोलन करण्यासारखी किंवा उपोषण करण्यासारखी नाही आहे. त्यामुळे सरकारने यावर तोडगा काढावा आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, ही माझी सरकारला विनंती आहे.
आज या ठिकाणी जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, तर यामागे कोण जातीय तेढ निर्माण करते, काय सांगाल याबद्दल?
मला असं वाटतंय की हे म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. कुणीतरी बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु इथले जे कुणी OBC असतील, साळी माळी कोळी धनगर कोष्टी वांजारी जे कुणी असतील ते या ठिकाणी गावगाड्यामध्ये गुन्ह्यागोविंदाने नांदतात. या ठिकाणी एकूणमेकाला सहकार्य करतात अडचणीच्या काळामध्ये. आणि अशा कुणीतरी येणाऱ्या बावळट लोकांमुळं आणि हे सुपारीबाज लोकांमुळं असं समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकत नाही, असं माझं म्हणणं आहे. आणि हा जो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, या लढ्यामध्ये सर्व जाती धर्मांचा लोकांचा मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. आणि 29 तारखेला लोक ते सर्वांना दिसल की विविध समाजाचे लोक या आंदोलनामध्ये या जे काही उपोषण असेल त्याला पाठिंबा देण्यासाठी येतील आणि त्याला पाठिंबा देतील.
जे काही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून काय त्यांच्या दखल घ्यायला पाहिजे आणि जे काय आज लढा उभारला, ह्या लढ्याचे कशा प्रकारे तुम्हाला काय यश मिळेल, काय वाटतंय या ठिकाणी?
हा लढा खूप या लढ्यामागे खूप मोठा संघर्ष आहे, परंतु 2 वर्षापासून या लढ्याला प्रामाणिक नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटलाच्या रूपाने मिळालेलं आहे आणि ते प्रामाणिक नेतृत्व समाजाला कुठेतरी आरक्षण मिळवून देईल अशी सगळ्या समाज बांधवांची अपेक्षा आहे आणि भावना आहे. त्यामुळे सर्व समाज मनोजदादाच्या पाठीमागे आहे आणि सरकारने या सगळ्या मागण्याचा सकारात्मक विचार करून येणाऱ्या काळात या मागण्या सोडवाव्यात 29 तारखेच्या आत, जेणेकरून मनोजदादांना उपोषण करण्याची वेळ येणार नाही, ही सरकारला माझी व तमाम महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या मराठा समाजाची विनंती आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत होते किल्ले धारूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते विश्वास शिनगारे. त्यांनी आपली भूमिका व्यक्त केली की बीड जिल्ह्यामध्ये गुन्ह्यागोविंदाने नांदणारा हा सर्व समाज बांधव आहे, विविध जाती धर्माचे लोक आहेत, मात्र या ठिकाणी कुठेतरी बाहेरून कोणी व्यक्ती येतात, यामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. जर पाहिलं तर आज आपण एकंदरीत पाहिलं तर जे काही मनोज जरांगे पाटील आहेत ते त्यांच्या जे काही लढ्यामध्ये आहेत ते सक्षम आहेत, लक्ष्मण हाके ते सक्षम आहेत. कुठेतरी वादविवाद निर्माण होऊन सर्वसामान्य नागरिकांमध्ये याचा वाद पेटू नये हे आपण प्रत्येकाने दक्षता घेण्याची गरज आहे. SP live Marathi, Kille Dharur, Beed.